वळूयात पुढच्या बातमीकडे. चाळीसगाव तालुक्यामध्ये दोनदा गूढ आवाज आलेला आहे. नागरिकांमध्ये आता भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. भूकंपाचा आवाज नसल्याचा जिल्हाधिकाऱ्यांनी खुलासा केलाय. नेमका हा आवाज कसा आहे, कोणता आहे हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. Jalgaon जिल्ह्यामध्ये हा एक प्रकारचा गूढ आवाज येत होता आणि एका वेळेस नाही तर दोनदा हा आवाज आलेला आहे.
सुमारे 5:15 वाजता चाळीसगाव शहर आणि त्याचे जे लगेच असलेले जो काही परिसर होते त्या ठिकाणी काय आवाज आला आणि काय व्हायब्रेशन काय लोकांना फील झाला असा तक्रार चाळीसगावच्या स्थानिक प्रशासनाला मिळाली होती. त्या अनुषंगाने आपण मेरी जो आहे नाशिकमध्ये त्यांना विचारण्यात आलं की कुठल्या प्रकारचे सेस्मिक ॲक्टिव्हिटी झाली होती का, असं कुठलीही सेस्मिक ॲक्टिव्हिटी तिथे रेकॉर्ड झालेली नाही. ATCला विचारण्यात आलं आणि त्यासोबत सेस्मिक ॲक्टिव्हिटी संदर्भात पण विचारण्यात आलं, ऑनलाईन तपासण्यात आलं, असं कुठलीही माहिती उपलब्ध नाही आहे. आणि अदर नोन सोर्सेस आपण तपासण्याचा प्रयत्न करतो, परंतु याच्यामध्ये कुठल्या प्रकारची नुकसान पण झालेले नाही.